नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुक्या बोंबीलची चटणी बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी तीन मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतले आहेत, एक टॅमॅटो कापून घेतले आहेत, कोथिंबीर, बोंबील स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत, कढीपत्ता, हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आपण बोंबील फ्राय करून घेऊया. कढई ठेवलेले आहे, बोंबील फ्राय करून घेऊया. बोंबील आपले फ्राय झालेले ते आपण काढून घेऊया. तेलामध्ये आपण फोडणी देऊन घेऊया. कढीपत्ता, कांदा, कांदा आपला चांगला मऊ झाल्यावर आपण त्याच्यात टोमॅटो टाकून घेऊया. आपला कांदा मऊ झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. आणि थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे कांदा टोमॅटो पटकन मऊ होईल. आपला कांदा टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण हळद, आणि लाल तिखट टाकूया. मसाले चांगले मिक्स करून घेऊया. मसाले आपले चांगले फ्राय झालेले आहे, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकूया. मगाशी पण आपण मीठ टाकलेलं होतं, त्या अंदाजानेच मीठ टाकायचं. याच्यामध्ये बोंबील टाकून घेऊया आपण. तर बोंबील आणि मसाला चांगला मिक्स झालेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं.
आणि थोडी कोथिंबीर. चांगलं मिक्स कर चांगलं मिक्स झालेलं आहे. याच्यावर आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया. मिनटं झालेले आपण झाकण काढून बघूया. बोंबील पण शिजलेत मस्त. अशा पद्धतीने आपली सुक्या बोंबलाची चटणी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली सुक्या बोंबलाची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने करून बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.